नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ग्रामप्रिया या देशी कोंबडीविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर ग्रामप्रिया कोंबडी ही एक सुधारित जात आहे, जी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी विकसित करण्यात आली आहे. या जातीच्या कोंबड्या अंडी आणि मांसासाठी उपयुक्त आहेत. आपण आज त्यांची काही प्रमुख अशी वैशिष्ट्ये पाहणार आहोत. या कोंबड्यांची उत्पत्ती बघितली तर ग्रामप्रिया कोंबडीची जात ही हैदराबाद येथील केंद्रीय पक्षी संशोधन संस्थेने विकसित केली आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन स्थानिक परिस्थितीशी जुळवून घेणाऱ्या आणि चांगल्या उत्पादक असलेल्या कोंबड्या निर्माण करणे हा यामागील उद्देश होता. या ग्रामप्रिया कोंबडीचे वैशिष्ट्य, शारीरिक वैशिष्ट्य असे की मध्यम आकाराचे असतात, त्यांचे पंख आकर्षक रंगाचे असतात, ज्यात विविध रंगाचे मिश्रण दिसते. त्या सामान्यतः चपळ आणि सक्रिय अशा असतात. या ग्रामप्रिया कोंबड्यांचं अंडी उत्पादन जे आहे ते वर्षाकाठी सरासरी 180 ते 200 अंडी इतकं आहे. त्यांची अंडी तपकिरी रंगाची आणि मध्यम आकाराची असतात. या कोंबड्या साधारणपणे 5 ते 6 महिन्यांच्या झाल्यावर अंडी देण्यास सुरुवात करतात. आणि ह्या कोंबड्यांचं मांस उत्पादन जर बघितलं तर या कोंबड्यांचं मांस हे अतिशय चवदार आणि मऊ अशा स्वरूपातील असतं. नर कोंबड्यांचे वजन साधारणपणे 2 ते 3 किलोपर्यंत एवढं वाढतं. मांस उत्पादनासाठीही त्यांचा वापर केला जातो, ज्यामुळे शेतकऱ्यांना यातून दुहेरी असा फायदा होतो. या कोंबड्यांची रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती चांगली असते, ज्यामुळे त्यांना सामान्य रोगांपासून लवकर धोका होत नाही. त्यामुळे ग्रामीण वातावरणात त्यांची वाढ ही चांगल्या प्रकारे होते. या ग्रामप्रिया कोंबड्यांचं खाद्य जर बघितलं तर या कोंबड्या स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेले धान्य, पालेभाज्या आणि किडे खाऊनही चांगल्या प्रकारे वाढतात. त्यांना साधे आणि सुरक्षित निवाऱ्याची आवश्यकता असते, ज्यामुळे त्यांचे थंडी, पाऊस आणि शिकारी प्राण्यापासून संरक्षण होते. ग्रामीण अर्थव्यवस्थेला यातून मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामप्रिया कोंबड्यापासून मिळतो आणि हा शेतकऱ्यांसाठी एक चांगला उत्पन्नाचा स्रोत आहे. अंडी आणि मांस विकून शेतकरी अतिरिक्त उत्पन्न मिळवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीत चांगल्या प्रकारची सुधारणा होते. या कोंबड्यांचे संगोपन करणे तुलनेने इतर कोंबड्यापेक्षा सोपे आहे. त्यांना योग्य आहार, स्वच्छ पाणी आणि नियमित लसीकरण दिल्यास त्यांचे आरोग्यही चांगले राहते. मोकळ्या वातावरणात फिरण्याची संधी मिळाल्यास त्या अधिक निरोगी राहतात. थोडक्यात काय तर ग्रामप्रिया कोंबडी ही ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरलेली आहे, कारण ती कमी खर्चात चांगले उत्पादन देते आणि स्थानिक वातावरणाशी चांगल्या प्रकारे जुळवून देखील घेत असते.
तर या कोंबडीचं जर आपण वैशिष्ट्य बघितलं तर ग्रामप्रिया कोंबड्या वेगवेगळ्या हवामान परिस्थितीत, विशेषतः उष्णकटिबंधीय हवामानात चांगल्या प्रकारे जुळवून घेत असतात. भारतातील ग्रामीण भागातील तापमान आणि हवामानाचा विचार करून त्यांची पैदास केली असल्यामुळे त्या येथील वातावरणात सहजपणे तग धरून राहतात. आणि या कोंबड्यांचं कळपातील स्वभाव हा जो आहे तो कोंबड्या ह्या कळपात राहणाऱ्या स्वभावाच्या असतात आणि त्या इतर कोंबड्यांसोबत सहजासहजी मिसळतात. त्यांना मोकळ्या जागेत फिरण्याची आणि चरण्याची सवय असते, ज्यामुळे त्यांना नैसर्गिक खाद्य शोधण्यास जे आहे ते संधी मिळते. ग्रामप्रिया कोंबडी पालन हा शेतीला पूरक व्यवसाय असा व्यवसाय आहे. शेतकरी आपल्या मुख्य शेती व्यवसायासोबत कोंबडी पालनातून अतिरिक्त उत्पन्न यातून मिळवू शकतात. यासाठी मोठ्या गुंतवणूक करण्याची आवश्यकता नसते. आणि या कोंबड्यांची जी अंडी उबवण्याची क्षमता आहे ती जर बघितली तर चांगल्या प्रकारे आपल्याला दिसून येते आणि पिल्ले काढणे सुद्धा आपल्याला यातून सोपे जाते, ज्यामुळे शेतकऱ्यांचा इन्क्युबेटर वापरण्याचा खर्च जो आहे तो वाचतो आणि उच्च अंडी उत्पादनासाठी ही जे आहे ते चांगल्या प्रकारे जात आहे असं म्हणलं जातं. या कोंबडीचं जे लसीकरण आहे ते राणीखेत, गंबोरो यासारख्या सामान्य रोगापासून वाचवण्यासाठी नियमित लसीकरण करणे अतिशय महत्त्वाचं असतं. तर या निवाऱ्यांची याची स्वच्छता आणि खाद्यांची स्वच्छता राखणे देखील खूप महत्त्वाचं असतं, ज्यामुळे रोगांचा प्रादुर्भाव होत नाही. चांगल्या अंडी आणि मांस उत्पादनासाठी त्यांना संतुलित आहार देणे महत्त्वाचं असतं. यामध्ये प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे यांचा योग्य समावेश देखील असणे अतिशय महत्त्वाचं असतं. ग्रामप्रिया कोंबड्यांची अंडी आणि मांसाला ग्रामीण तसेच शहरी बाजारात चांगली मागणी असते. त्यांच्या नैसर्गिक संगोपनामुळे आणि चवदार मांसामुळे ग्राहक त्यांना मोठ्या प्रमाणात प्राधान्य देत असतात. तर ही झाली ग्रामप्रिया कोंबडीविषयी सविस्तर अशी माहिती. आणि ही ग्रामप्रिया कोंबडी जी आहे ते ग्रामीण भागाला शेतकऱ्यांसाठी खूप वरदान अशी ठरलेली आहे आणि शेतीपूरक व्यवसाय म्हणून आपण हा जोड व्यवसाय म्हणून ग्रामप्रिया कोंबडीचं पालन करू शकतो, कारण ही देशी अशा प्रकारची जात आहे आणि शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपण याची जे आहे ते संगोपन करू शकतो. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.